बातमी पुणेमधून. अखेर हगवणे पिता पुत्राला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे राज्यात खळबळ उडाली आहे. दरम्यान 7 दिवसापासून पोलिसांना चकवा देणाऱ्या सासरा व दिराला अखेर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दोघांना शुक्रवारी पहाटे बावधन पोलिसांनी स्वारगेट येथून अटक केली. दोघेही आठवडाभर वेगवेगळ्या हॉटेलवर राहिले आणि त्यांनी आलिशान कारमधून प्रवासही केल्याची माहिती समोर आली आहे. सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे आणि तिचा दीर सुशील राजेंद्र हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. यापूर्वी वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि ननंद करिश्मा हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली. त्यांचा मृतदेह औंध येथील रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणला गेला. त्यानंतर 17 मे रोजी राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे हे एका कारमधून औंध रुग्णालयात आले होते. वैष्णवी यांचा मृतदेह पाहिल्यानंतर आपल्यावर अटकेची कारवाई होऊ शकते या भीतीने दोघांनी कार बदलली. थार कारमधून दोघांनी पलायन केले. त्यानंतर 7 दिवस पोलिसांना चकवा दिला. दरम्यान या घटनेमुळे राज्यभर खळबळ उडाली. थेट मुख्यमंत्र्यासह उपमुख्यमंत्री व अनेक नेत्यांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक पोलीस, गुन्हे शाखा यांच्यासह 5 पथके 24 तास आरोपीचा माग काढत होते. तर या सर्व तपासावर स्वतः पोलीस आयुक्त विनयकुमार चोंबे लक्ष ठेवून होते. अखेर सर्वांना अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पुढील कार्यवाही अतिशय वेगात करण्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. महिला आयोगाच्या राज्य अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.
नाही, भेट अजून चर्चा करायची आहे, तर चर्चेची वेळ आहे, पण आपल्याला देखील वेळेचं बंधन आहे. वैष्णवी हगवणे या प्रकरणामध्ये घटना घडल्यानंतर राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुमोटो करण्यात आला आणि बावधन पोलीस स्टेशनला ती तक्रार पाठवून यांच्यावरती कारवाई करावी अशी सूचना करण्यात आल्या. त्या अनुषंगाने पहिल्या दिवसापासून बावधन पोलीस स्टेशन आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीचा गुन्हा नोंद करत, कारवाई करत हा सगळा तपास करत आहेत. ज्याच्यामध्ये गुन्हा नोंद झाल्यानंतर 3 आरोपी अटकेत होते, 2 आरोपी फरार होते. पोलिसांनी त्यांच्याबरोबर असलेली स्वतःची टीम असेल, क्राईमची असेल, सायबरची असेल, अँटी गुंडा टीम असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन फरार आरोपींचा शोध लावला. आज पहाटे जे 2 आरोपी फरार होते ते सुद्धा ताब्यात घेण्यात आले. या घटनेमध्ये आरोपी ताब्यात आले, त्याचबरोबर त्याच्या पाठीमागचा घटनाक्रम जो काही आहे, 6/11/2024ला राजेंद्र हगवणे यांची कन्या करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला मेलद्वारे तक्रार केली होती आणि त्याच दिवशी ओमराज जगताप यांनी राज्य महिला आयोगाला मयुरी हगवणे यांच्यासाठी तक्रार दाखल केली होती. एकाच दिवशी दोन्ही तक्रारी ह्या राज्य महिला आयोगाला आल्या होत्या. 6/11/2024ला काही तासांच्या फरकांनी या दोन्ही तक्रारी राज्य महिला आयोगाला आल्यानंतर 7 तारखेला या दोन्ही तक्रारी या पौड पोलीस स्टेशनला पाठवल्या होत्या, ज्या बावधनकडे वर्ग करण्यात आल्या आणि यांच्यावरती कारवाई करावी असं सूचना करण्यात आल्या. त्या अनुषंगाने 7 तारखेला दोन्ही FIR दाखल झाल्या. त्या FIRच्या 2024 मध्ये ज्या FIR दाखल झाल्या आणि पोलिसांनी तातडीने त्याच्यामध्ये FIR दाखल करत कारवाई केली आहे. दोन्ही तक्रारीच्या बाबतच्या FIR आहेत. या FIR दाखल झाल्यानंतर कोणत्याही कुटुंबामधला जर वाद असेल, कारण की या तक्रारी ज्या होत्या त्या भावाविरोधात, भाऊजाई विरोधात, भाऊजाईंच्या नंदेच्या विरोधात, सासू सासऱ्यांच्या विरोधात अशा एकमेकांच्या विरोधातल्या या दोन्ही तक्रारी होत्या. या कुटुंबाच्या संदर्भातल्या कोणत्याही तक्रारी ह्या कोणत्याही पोलीस स्टेशनला आल्या तर त्याच्यात काउन्सिलिंगच्या माध्यमातून समझोता करणं अशा पद्धतीची एक नियमावली आहे. कारण की शेवटी कुटुंब संस्था हा समाजाचा पाया आहे आणि ह्या कुटुंब संस्था एकत्र राहायला पाहिजे, व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि मग त्यात भरोसा सेल असेल, समुपदेशन केंद्र असेल, यांच्या माध्यमातून कुटुंबाचं काउन्सिलिंग केलं जातं. त्या पद्धतीने बावधन पौड पोलीस स्टेशनमध्ये हा समझोता झाला, मध्यस्थी करून एकत्र कुटुंबांना बोलवून त्यांच्यामधला वाद मिटवला गेला. त्यानंतर कोणतीही तक्रार ही महिला आयोगाकडे नव्हती. वैष्णवी हगवणे यांच्या संदर्भातली कोणतीही तक्रार ही आयोगाकडे नव्हती. या घटनांमध्ये 6/11/2024च्या संदर्भातली जी काही तक्रार होती, जी FIR होती, त्याच्या संदर्भातली चार्जशीट ही आज दाखल होतीये. या घटनेचा तपास करत असताना 10 महिन्याच्या बाळाचा जो प्रश्न होता, यामध्ये हे बाळ वैष्णवीच्या आई वडिलांकडे राहावं असं त्यांची इच्छा होती आणि त्या अनुषंगाने CWC ची प्रक्रिया पूर्ण करून काल हे बाळ वैष्णवीच्या आई वडील यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. या सगळ्या घटनांमध्ये मला आवर्जून सांगायचंय की राज्य महिला आयोगाकडे ज्या ज्या दिवशी तक्रारी झाल्या त्याच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी त्या त्या संबंधित पोलीस विभागाला ती तक्रार पाठवून कारवाई करण्यात आलेली आहे. अनेक वेळा असं होत आहे की महिला आयोगाची भूमिका काय, महिला आयोगाने तक्रार घेतली असती तर कदाचित असं झालं असतं, महिला आयोगाने तक्रार घेतली नाही वगैरे अशा अनेक बातम्यांच्या माध्यमातून मी वाचते. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, राज्य महिला आयोगाकडे आलेल्या तक्रारी ह्या झिरो पेंडन्सीमध्ये आहेत. ज्या ज्या तक्रारी आल्या त्या तक्रारी त्या तुमच्या समोर आहेत आणि त्या सगळ्या तक्रारींमध्ये FIR केलेल्या आहेत. ही तक्रार आहे 485 आणि याच्यामध्ये आहे ही तक्रार करिश्मा हगवणे यांची, त्याच्यावरती तात्काळ संबंधित पोलीस विभागाला पाठवलं, पोलिसांनी सुद्धा त्याच्यामध्ये FIR दाखल केलेली आहे. मला आवर्जून हे सांगायचंय, की जी तक्रार जो मेल राज्य महिला आयोगाला आला ती तातडीने पोलिसांकडे देण्यात आली. पोलिसांनी त्याच्यावरती FIR दाखल केली, समझोता केल्या. दोन्ही कुटुंबियांना एकत्र बोलून, एकत्र बसून त्यांचं काम.